नमस्कार मंडळी, Aika हो Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मागील भागात आपण बलदेवच्या खऱ्या चेहऱ्याची गोष्ट ऐकली. आज आपण mowgli जंगलात राहतो की माणसांच्या वस्तीत याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक, प्रकरण सात, भाग तीन, जंगल की माणसांची वस्ती. चंद्र नुकताच मावळत होता तेव्हा mowgli, अकेला आणि राखाडी सिवनीच्या टेकडीवर पोचले आणि ते रक्षाच्या गुहेजवळ थांबले. त्यांनी मला माणसांच्या कळपातून बाहेर काढले आई, मोगलीने ओरडले. पण मी शेरखानचा थर वचन ठेवण्यासाठी आणला आहे. रक्षा तिच्या गुहेतून कडक पावलांनी बाहेर आली आणि तिच्या मागे तिचे पिल्ल होती आणि तिच्या डोळ्यात तेज होतं जेव्हा तिने थर पाहिले. रक्षा आणि रामाला मोगलीचा खूप अभिमान वाटला. त्याचवेळी तिथे बलू, बघीरा आणि इतर लांडगे जमा झाले. सगळ्यांनी मोगलीच्या बुद्धी, चातुर्य आणि पराक्रमाची प्रशंसा केली आणि त्याच्यावर स्तुती सुमनं वाहिली. बघीरा सर्व लांडग्यांना उद्देशून म्हणाला, हे सिवनीच्या रणधुरंधरांनो, तुम्ही पाहत आहात की शेरखानला कोणी पराजित केले आहे. चला आपण आपल्या भाऊ मोगलीचे स्वागत करू आणि आपल्या मूर्खतेसाठी त्याची क्षमा मागू. हे ऐकताच सर्व लांडग्यांनी मोगलीचा जय जयकार केला. एका लांडग्याने मोगलीला कळपाचा प्रमुख बनवण्याचा प्रस्ताव मांडला. यावर mowgli म्हणाला, माझ्या भावांनो, तुमच्या मायेशी मी परिचित आहे, परंतु तुमचे नेतृत्व करणे हे माझे काम नाही, कारण मी माणूस आहे आणि तुम्ही लांडगे. लांडग्यांचे नेतृत्व एका लांडग्यांनीच करावे. जर अकेला तयार असेल तर त्याला पुन्हा तुमचं नेतृत्व करू द्या. हे ऐकताच सर्वांनी मोगलीच्या उदार स्वभावाची प्रशंसा केली आणि अकेलाचा जय जयकार केला. हे ऐकून अकेला म्हणाला, माझ्या भावंडांनो, मी पुन्हा एकदा तुमचं नेतृत्व करीन. आता शेरखान मेला आहे म्हणून आता आपण जंगलातील इतर वन्यजीवांसोबत शांततेत राहू शकतो. तुझा उदारपणा आणि शराफत आम्हा लांडग्यांच्या कळपासाठी चांगली ओळख आहे mowgli, आणि तुझी परिपक्वता तुझ्या वयापेक्षा अधिक आहे. परंतु मला तुझ्यात काहीतरी बदल झालेला आहे असं जाणवत आहे. आता तुला माणसांमध्ये राहायचे आहे की आपल्या लांडग्या भावांसोबत आधीसारखे राहायचे आहे? हे ऐकताच mowgli एक क्षणार्धात माणसांच्या वस्तीकडे जाणाऱ्या वाटेकडे चालू लागला. हे पाहताच सर्वजण दुःखाने आक्रोश करू लागले. लहान लांडगी मोगलीला परत यायला सांगत होती. अचानक mowgli थांबला आणि त्याने मागे वळून पाहिले. तो मागे वळाला आणि धावत जाऊन त्याने अकेलाला मिठी मारली. तो जंगलातच राहणार आहे याचा त्याने संकेत दिला. हे पाहताच सर्वांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले व सर्वांनी मोगलीचा जय जयकार केला. तर अशा प्रकारे मोगलीने फक्त आपल्या भावांच्याच मनातले नाही, तर जंगलातील इतर वन्यजीवांच्या मनात सार्वभौमत्वाचे स्थान प्राप्त केले.
तर मित्रांनो, हे होते द जंगल बुकचे शेवटचे प्रकरण. आम्हाला आशा आहे की तुम्हाला मोगलीच्या रंजक कथा अवश्य आवडल्या असतील. जर आवडले असेल तर आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika हो ऐका मराठी पॉडकास्टवर आम्ही पुढेही अशाच प्रकारचे रंजक गोष्टी सादर करणार आहोत. आमच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.